बालदोस्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बेरीज या घटकांतर्गत दोनचा टप्पा अभ्यासणार आहोत. दोनचा टप्पा म्हणजे काय? दोनने वाढत जाणाऱ्या संख्या म्हणजेच दोनच्या टप्प्यातील संख्या. तर आपण या ठिकाणी एका उदाहरणाद्वारे आपण पाहूया. बघा, दोन अधिक दोन बरोबर चार, म्हणजे दोनच्या पुढची संख्या आहे दोनच्या टप्प्यातील चार. चार अधिक दोन बरोबर सहा. दोनच्या टप्प्यातील चार नंतर संख्या सहा आहे. त्याचबरोबर सहा अधिक दोन बरोबर आठ, आठ अधिक दोन बरोबर दहा, दहा अधिक दोन बरोबर बारा. अशा दोनने वाढत जाणाऱ्या ज्या संख्या असतात त्याला आपण दोनच्या टप्प्यातील संख्या म्हणतो. त्यामुळे दोन पुढे मिळवत जायचं, त्यामध्ये ऍड करत जायचं. तर या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे, तो तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर या तक्त्यामध्ये बघा काही संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्याच्या पुढील संख्या आपल्याला दोनच्या टप्प्यातील अंदाज करून लिहायची आहे. बघा, दोन चार सहा, सहा नंतर दोनच्या टप्प्यातील पुढील संख्या कोणती असेल की सहा मध्ये दोन मिळवले असता येणारी पुढची संख्या कोणती आहे? आठ आहे. म्हणून सहाच्या नंतर येणारी दोनच्या टप्प्यातील संख्या आठ. आठच्या नंतर कोणती येईल मुलांनो? आठ अधिक दोन बरोबर दहा संख्या येईल. दहा नंतर बारा, चौदा, सोळा. सोळा नंतर कोणती येईल? सोळा अधिक दोन म्हणजेच अठरा येईल. अठरा नंतर येईल वीस, त्यानंतर इथं बावीस दिलेले आहे. बावीस नंतर कोणती संख्या असेल दोनच्या टप्प्यातील? बावीस अधिक दोन चोवीस, चोवीस नंतर सव्वीस, सव्वीस नंतर आहे अठ्ठावीस, त्यानंतर तीस दिलेले आहे मित्रांनो, तीस नंतर आहे बत्तीस.
Twenty four.
आता बत्तीस नंतर कोणती संख्या या ठिकाणी, हे जर आपल्याला कसं आपण ओळखायचं तर बत्तीस अधिक दोन याची बेरीज करायची. दोन आणि दोन चार आणि तीन अशी तीन, म्हणजेच किती आले चौतीस. बत्तीसच्या पुढची संख्या कोणती आहे दोनच्या टप्प्यातील? चौतीस. त्यानंतर आहे छत्तीस, अडतीस, चाळीस. चाळीस नंतर कोणती असणार आहे? बेचाळीस. अशा पद्धतीने आपण दोनच्या टप्प्यातील संख्या लिहू शकतो. चौवेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस नंतर या ठिकाणी कोणती असेल दोनच्या टप्प्यातील? अठ्ठेचाळीस अधिक दोन म्हणजेच किती असणार आहे?
पन्नास असणार आहे. त्यानंतरची पुढची लिहा, शाबास, बावन्न. त्यानंतर चोपन्न, शाबास, छप्पन, अठ्ठावन्न. अठ्ठावन्न नंतरची पुढची संख्या ती कशी काढणार बघा. तुम्हाला जर आडवी बेरीज येत नसेल तर अठ्ठावन्न अधिक दोन, आठ आणि दोन दहाला शून्य, हातचाला एक, पाच आणि एक सहा, बरोबर साठ. म्हणजेच अठ्ठावन्न नंतरची संख्या असेल दोनच्या टप्प्यातील साठ. त्यानंतर बासष्ट तुम्हाला माहित आहे. पुढे चौसष्ट दिले, चौसष्ट नंतर कोणते असणार? सहासष्ट, त्यानंतर अडुसष्ट, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, त्यानंतर अठ्ठ्याहत्तर, नंतर असेल ऐंशी, इथं असेल ब्याऐंशी, बरोबर. आणि ब्याऐंशी नंतर कोणते असेल सांगा पाहू. चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर असणार आहे नव्वद. अशा पद्धतीने पुढील टप्पा तुम्हाला पूर्ण करायचा आहे. चला बरं लवकर पूर्ण करा. नव्वद नंतर नव्वद नंतर असेल ब्याण्णव, बरोबर, चौऱ्याण्णव, बरोबर, त्यानंतर शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर. शंभर नंतरच्या पूर्ण दोनच्या टप्प्यातील संख्या लिहा पटापट. चला, शंभर नंतर किती असणार आहे? बरोबर एकशे दोन, पुढे एकशे चार, एकशे सहा, एकशे आठ, त्यानंतर असणार आहे एकशे दहा, त्यानंतर किती असेल रे? एकशे बारा. चला पुढच्या संख्या पूर्ण करा तुम्ही लवकर. एकशे बारा नंतर दोनच्या टप्प्यातली पुढची संख्या असेल एकशे बारा अधिक दोन करा. एकशे बारा अधिक दोन किती होणार आहे? दोन आणि दोन चार, एकास एक आणि हा एक, किती झाला? एकशे चौदा. त्यानंतर किती असणार? बरोबर एकशे सोळा. पुढे एकशे अठरा, बरोबर, शाबाश. त्यानंतर एकशे वीस, एक एकशे बावीस, त्यानंतर एकशे चोवीस, त्यानंतर एकशे सव्वीस आणि नंतर ही एकशे अठ्ठावीस. तरी मु-, तर मुलांनो अशा प्रकारे आपण दोनच्या टप्प्यातील संख्या लिहू शकतो. दोनच्या टप्प्यातील म्हणजे दोनने वाढणारी संख्या. यानंतर आता एकशे अठ्ठावीस पासून दोनशे पर्यंतच्या संख्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायच्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.